आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
रेल्वे सुरक्षिततेच्या दिशेने एक मोठी झेप घेत सेंट्रल रेल्वेने सोलापूर विभागात स्वदेशी कवच प्रणालीची पहिली यशस्वी चाचणी घेतली आहे. चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सव्वीस किमीच्या पट्ट्यावर घेण्यात आलेल्या या चाचणीत प्रणालीने सिग्नल पासिंग ॲट डेंजर S P A D आणि अतिवेगाला यशस्वीरित्या रोखले. भारतीय रेल्वेच्या सुरक्षा आणि परिचालन कार्यक्षमता वाढवण्याच्या मिशनमध्ये हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. रेल्वेने आपले पहिले कवच प्रशिक्षण केंद्र देखील सुरू केले आहे, जे या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा पूर्ण अवलंब करण्यासाठी एक स्पष्ट रोडमॅप दर्शवते.
आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
या बातमीचा आपण सविस्तर अभ्यास करूया. सेंट्रल रेल्वेची यशस्वी कवच चाचणी एका केंद्रित आणि जलद कृती योजनेचा परिणाम आहे. हा प्रवास तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुरू झाला, जेव्हा कवच अंमलबजावणीसाठी निविदा काढण्यात आली. सहा महिन्यांपेक्षा कमी वेळेत एक यशस्वी चाचणी आयोजित करणे अत्यंत कौतुकास्पद आहे आणि हे रेल्वे प्रशासनाची मजबूत बांधिलकी दर्शवते. महाव्यवस्थापक श्री धर्म वीर मीना यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रमुख अधिकारी जसे की प्रधान मुख्य सिग्नल आणि दूरसंचार अभियंता श्री मणिंदर सिंग उप्पल आणि विभागीय रेल्वे व्यवस्थापक डॉक्टर सुजित मिश्रा यांच्या उपस्थितीत झालेल्या या चाचणीने प्रकल्पाचे उच्च प्राधान्य अधोरेखित केले. कवच प्रणाली ही भारतीय रेल्वेची एक प्रमुख पहल असून ती स्वदेशी विकसित केलेली स्वयंचलित ट्रेन संरक्षण एटीपी तंत्रज्ञान आहे. जर लोको पायलटने सिग्नलला प्रतिसाद दिला नाही, तर आपोआप ब्रेक लावून टक्कर रोखणे हे त्याचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. टर्नआउटवर अतिवेग आणि ब्लॉक सेक्शन आणि स्टेशन मास्टर दोन्हीकडून आपत्कालीन एसओएस निर्मिती यांसारख्या परिस्थितींसह चाचणी दरम्यान प्रणालीच्या प्रभावितेची कठोरपणे चाचणी करण्यात आली. या चाचण्यांचा यशस्वी परिणाम व्यापक अंमलबजावणीसाठी एक मजबूत पाया प्रदान करतो. हा एकटा प्रयत्न नाही. सेंट्रल रेल्वे युद्धपातळीवर काम करत आहे आणि आपल्या संपूर्ण नेटवर्कमध्ये कवच अंमलबजावणीसाठी निविदा आमंत्रित करणारी पहिली विभागीय रेल्वे म्हणून तिचा गौरव आहे. अलीकडील उपलब्धींमध्ये पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कल्याण इलेक्ट्रिक लोकोशेड येथे पन्नासाव्या कवचयुक्त लोकोमोटिव्हला हिरवा झेंडा दाखवणे समाविष्ट आहे. या व्यतिरिक्त भुसावळ विभागात चार सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून एक अत्याधुनिक युनिफाईड कवच नियंत्रण केंद्र कार्यरत आहे, जे तेरा ठिकाणी प्रणालीच्या रिअल टाईम देखरेखीसाठी एक केंद्रीय केंद्र म्हणून कार्य करते. लोको फिटिंगपासून प्रशिक्षण आणि केंद्रीकृत देखरेखीपर्यंत हा एकात्मिक दृष्टिकोन प्रवासी सुरक्षा आणि परिचालन कार्यक्षमता वाढवण्याचे सेंट्रल रेल्वेचे व्यापक धोरण अधोरेखित करतो.